नमस्कार तुम्हा सर्वांना, कसे आहात? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन विषय घेऊन आलेली आहे आणि अशा स्थितीमधून आपण प्रत्येकजण अनेक वेळा नक्कीच जातो आणि ती म्हणजे आपल्या मनाची द्विधा मनस्थिती. आणि अशा परिस्थितीमधून आपण कसे बाहेर पडावे यासाठी मी आज तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकंदरीत आपण गोंधळातून बाहेर कसे पडावे, कसे स्थिर व्हावे याविषयी आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपण आपल्या मनात येणाऱ्या भटक्या विचारांना कसं थांबवावं. भटके विचार म्हणजे जे विचार आपल्या मनात स्थिर राहत नाही. ह्या मिनिटाला एक विचार तर दुसऱ्या मिनिटाला दुसरा विचार, अशा विचारांनी आपलं मन चलबिचल होतं. आपल्याला पूर्णपणे हे विचार गोंधळून टाकतात आणि त्यामुळे आपल्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता ते पूर्णपणे नष्ट करून टाकतात. एक झाला की दुसरा विचार आपल्या मनामध्ये घर करतो आणि अशा स्थितीमध्ये आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही. अशा विचारांवर आपल्याला ताबा ठेवता आला पाहिजे. आपल्या मनाची अशी गुंतागुंत कमी करायची असेल तर सर्वात पहिले आपल्याला आपलं मन कंट्रोल करता आलं पाहिजे. आपल्या मनात येणारे निगेटिव्ह विचार थांबवता आले पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे अध्यात्म. आपल्या मनाला स्टेबल ठेवण्याची सर्वात जास्त ताकद आपल्या अध्यात्मामध्ये आहे आणि त्यासाठी आपण रोज थोडं का होईना नामस्मरण केलं पाहिजे, कथा ऐकल्या पाहिजे, प्रवचन ऐकले पाहिजे. पण त्यासाठी आपण एवढा वेळ देऊ शकत नाही, तर आपण रोज आपल्या कामासोबत थोडं का होईना आपल्याला ज्या देवाचं नाव आवडतं त्याचं नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरणाने आपलं कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड स्टेबल होण्यास मदत होते. निगेटिव्ह विचार आपल्या मनात येत नाही, एक पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात आणि आपली योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. दुसरं म्हणजे आपल्या मनाला स्टेबल करण्यासाठी आपण वाचन करू शकतो. वाचनाने आपलं नॉलेज वाढतं. कुणाला आवडत असेल तर गायन करू शकता किंवा संगीत ऐकू शकता. संगीत ऐकल्याने आपलं मन भरपूर फ्रेश होतं. अशा प्रकारे अनेक उपायांद्वारे आपण आपल्या मनामध्ये येणाऱ्या भटक्या विचारांना दूर करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपल्या समस्याचे मूळ कारण शोधणे. आपल्या ह्या मनाच्या गुंतागुंतीत आपण एवढं गुरफटून गेलेलो असतो की समस्या काय आहे आणि तिचं मूळ कारण काय आहे हेच आपण विसरून जातो. आपल्यासमोर असलेल्या समस्यांचे निराकरण कसे करावे हे आपल्याला समजत नाही. आपल्या मनाला मानसिक शांतता कशी द्यावी हे आपण विसरतो. आपलं मन विचारांमध्ये अगदी सैरभैर होतं. अशा वेळेस आपल्या मनाची द्विधा मनस्थिती होते आणि आपण ठाम निर्णय घेऊ शकत नाही. यातून बाहेर पडण्यासाठी कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको. खूप विचार केल्याने कधीकधी आपले निर्णय चुकतात.
त्यामुळे एखाद्या गोष्टीवर खूप विचार करणे टाळावे, कारण त्याचा परिणाम आपल्या शारीरिक स्वास्थ्यावर पण होतो. अशा वेळेस आपल्या मनाला आपल्याला डायव्हर्ट करता आलं पाहिजे, एखाद्या दुसऱ्या गोष्टीत गुंतवलं पाहिजे. त्यामुळे विचारांचा अतिरेक टळतो आणि आपलं मन स्थिर होतं. मन स्थिर असेल तर आपण आपल्या समस्येच्या मुळापर्यंत पोचू शकतो आणि आपल्या आहे त्या गोष्टीवर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे निर्णय कसा घ्यावा. आपल्या सैरभैर विचारांच्या गर्दीत निर्णय कसा घ्यावा हे आपल्यापुढे खूप मोठं आव्हान असतं आणि ते पेलवण्यासाठी आपलं मन स्टेबल असणं खूप गरजेचं असतं. एखाद्या गोष्टीचा निर्णयच घेता न येणं हे आपल्यामधलं खूप मोठं दुबळेपण आहे. वेळेवर आपण चुकीचा निर्णय घेऊन पण पुढे जाऊ शकतो, पण निर्णयच घेता न येणं हे आपल्यातलं खूप मोठं दुबळेपणाचं लक्षण आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीचा निर्णय नसेल जमत तर आपण एखाद्या एक्सपर्ट व्यक्तीकडून मार्गदर्शन घेऊ शकतो किंवा आपला विश्वास असणारी एखादी चांगली व्यक्ती त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतो किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींकडून मार्गदर्शन घेऊ शकतो. भलेही त्यांच्याकडे शिक्षणाची कमतरता असो, परंतु त्यांना जीवनाचा अनुभव जास्त असल्यामुळे त्यांचं आपण मार्गदर्शन घेऊ शकतो आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण निर्णय घेऊ शकतो आणि आपल्या निर्णयावर ठाम राहू शकतो. असे अनेक उपाय आहे ज्यामुळे आपण आपल्या मनाची द्विधा मनस्थिती सोडवू शकतो. एकंदरीत आपण आपल्या मनाच्या गुंतागुंतीतून, गोंधळातून बाहेर पडू शकतो. अशा प्रकारे असे अनेक उपाय आहे ज्यामुळे आपण आपल्या मनाची द्विधा मनस्थिती सोडवू शकतो. एकंदरीत आपण आपल्या दैनंदिन जीवनाच्या गोंधळातून स्वतःला बाहेर काढू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट नक्कीच करा, कारण आपण आपल्या दैनंदिन जीवनाच्या अशा अनेक विषयांवर बोलणार आहोत की ज्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात थोडा तरी बदल घडू शकेल. So stay with me.